आचार्य, सन्माननीय पालक, सन्माननीय शिक्षक, समोर बसलेले सर्व विद्यार्थी, मला जाणीव आहे आज पालक भेट दिवस आहे आणि तुम्ही सर्व पालकांना, सर्व पालक विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी उत्सुक झाला आहात. परंतु आज गुरुपौर्णिमा असल्या कारणाने आपल्या सर्वांचे गुरु, या संस्थेचे संस्थापक आदरणीय शंकररावजी काळेसाहेब त्यांना वंदन करून आपल्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा गौतम पब्लिक स्कूल परिवारातर्फे देतो. आणि आज काय संगम झालेला आहे आपल्या आयुष्यामध्ये. आपले पहिले गुरु असतात आई वडील आणि दुसरे गुरु असतात शिक्षक. आणि आज आई वडिलांचा आणि शिक्षकांचा संगम झालेला आहे आणि या दोन्ही संगमामध्ये विद्यार्थी आलेला आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने हे जे आमचे विद्यार्थी आहेत त्यांच्यावर जे आपल्याला संस्कार करायचे आहेत, जी शिकवण करायची आहे, त्याचा खरा पाया त्यांच्या आयुष्यातला आज रचला जाणार आहे असं मला वाटतं. आज आई वडील आणि सर्व गुरुजन वर्ग आणि एक शिष्य याच्यापेक्षा अजून एक गेट टुगेदर काय असू शकतं? तर मी सर्व तुमच्या पालकांचं परत एकदा मनापासून स्वागत करतो. आपला हा आजचा पहिला पालक दिवस, पालक भेट आहे वर्षाचा. आज आपण आपल्या पाल्यांना भेटून आपला पाल्य एक येऊन या शाळेची समरस झालेली आहे का नाही, त्याला सर्व रुटीन माहीत झालेली आहे का नाही, त्याला करमतं का नाही याची जाणीव करून घ्यायची आहे आणि त्याला शिक्षण देण्याचं काम हे माझं आणि या शिक्षकांचं आहे. वर्ष वर्षभरात त्याला आम्ही चांगल्या पद्धतीने तयार करू अशी आपल्याला आम्ही सुरुवातीलाच ग्वाही दिलेली आहे. तेव्हा आपण आज त्याच्या शिक्षणाची किंचित काळजी न करता तो इथं व्यवस्थित सेट झालेला आहे का नाही, त्याला करमतं का नाही, या शाळेचं प्रत्येक डिपार्टमेंट त्याला माहीत झालेलं आहे का नाही, एवढीच आपण काळजी घ्यायची आहे. आणि आमचे पालक, आमचे पाल्य इथून तीन वाजता वाटे लावतील एवढी मला खात्री आहे. पुनश्च एक बार तुम्हाला सर्वांना आजच्या गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय कर्मवीर.
धन्यवाद सर. आपण केलेल्या मार्गदर्शनाचा आम्ही नेहमीच आदर करू आणि सर्वजण त्या त्यावर वाटचाल देखील करू. मी यानंतर आमच्या शाळेचे कला शिक्षक श्री चव्हाण सरांना विनंती करते की त्यांनी वोट ऑफ thanks करायचं आहे.
मित्र हो, आज अलौकिक असा संगम माया आणि ज्ञान या दोन गोष्टींचा आपल्या गौतम पब्लिक स्कूलच्या प्रांगणावर बघायला भेटतोय. माया म्हणजे आपण सर्व आई वडील, आपले पालक, बहीण भाऊ या निमित्ताने उपस्थित झाले, ही माया आहे. आणि ज्ञान जे गुरुजन इथे बसले आणि जे आसपास उभे आहे, हे ज्ञान देण्यासाठी या ठिकाणी आहे. म्हणजे ज्ञान आणि माया याचा संयुक्त असा सुंदर संमेलनाचा सोहळा आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने या मंचावर पार पडतो आहे. गुरुविन नाही जगी त्राता कुणी, खरंच जगी गुरुविन त्राता नसतो हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून असा हा सुंदरसा काल कार्यक्रम या निमित्ताने पार पडतो आहे. तो आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण सर्वजण आवर्जून आजच्या या कार्यक्रमासाठी आमच्या विनंती एज्युकेशन सोसायटीच्या वतीने, प्राचार्य सरांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर आज आमच्या गुरुजनांचा हा सोहळा आहे, सर्व गुरुजन या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पालकांना विनंती करतो, ठीक आहे, हे आमच्यासाठी नाही पण तुमच्या पाल्याच्या गुरुजनांसाठी तुम्ही देखील या निमित्ताने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आमच्या सर्व विद्यार्थ्यांना देखील आज गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांचेही आभार व्यक्त करतो. आज माननीय प्राचार्य नूर शेख सर आणि मंचावरील आमचे दोन्ही सुपरवायझर, डिसिप्लिन इन्चार्ज, आमच्या कार्यक्रम प्रमुख या सर्वांचा देखील आभार व्यक्त करतो. आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या प्रथम पालक भेट दिनाच्या आणि गुरु गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि सर्वांचे
आता ते पहिले गुरु आहेत त्यांच्यासाठी.
मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचे पहिले गुरु असतात तुमचे आई वडील, बरोबर? आता तुम्ही आम्हा सर्वांसाठी टाळ्या वाजवल्या, आता आपण सर्वांनी मिळून या सर्व पालक गुरुजनांसाठी सुद्धा टाळ्या वाजवायच्या आहेत, त्यांच्या देखील शुभेच्छा व्यक्त करायच्या आहेत. सर्व पालक वर्गांचे देखील आज या निमित्तानं खरंच अगदी मनापासून मनापर्यंत स्वागत करतो आणि गुरुपौर्णिमेच्या लक्ष लक्ष शुभेच्छा व्यक्त करतो आणि धन्यवाद मानतो. धन्यवाद. आपण आपला अनमोल वेळ खरं तर आपण आपल्या पाल्यासाठी देण्यासाठी इथे आलेला आहात, तो देखील आमच्यासाठी व्यक्त केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. मी मंचावर पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि आपणा सर्वांना विनंती करतो, आनंदाने आजचा हा पालक भेट दिवस आपण साजरा करूया. अडी अडचणी असतील तर आमच्याशी संपर्क साधा, चर्चा करा आणि जास्तीत जास्त वेळ आपल्या पाल्यांसाठी आपण द्यावा ही विनंती आहे. आणि ज्यांना कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करायची त्यांनी मात्र मंचावर येऊन ते अर्पण केले तरी चालेल. धन्यवाद. आपणा सर्वांचा पुन्हा एकदा मनपूर्वक आभार.